हा आवाज काढतो ना तो.
आले, करतो मी.
त्या डब्यात वरला.
तिकडे का?
हा.
हो, तिकडे गेला का? ह्या पायऱ्यांवरून गेला. आणि तुमचं डॉगी कुठे?
डॉगी हे इकडे इकडे आला तो खाली पळत.
आतमध्ये गेला.
त्या डब्यात आहे ते खालच्या.
अरे डब्यात जाऊन बसलाय पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये बसलाय.
पाणी पितोय, पाणी वगैरे पिलाच असणार आहे तो. हे बघा मित्रांनो, हे जे भांड आहे हे यांनी सापासाठी नाही तर हे डॉगीसाठी ठेवलं होतं. त्यांचं डॉगी आहे आणि ते इथं पाणी वगैरे पितं. तर साप नेमका त्या पाण्यामध्ये जाऊन, तर आपण भरपूर असे रेस्क्यू कॉल केले, पण आज जर बघितलं तर डायरेक्ट साप स्वतः पाण्यात जाऊन बसलाय. ऊन खूप आहे, तुम्हाला दिसत असेल इकडून माझ्या चेहऱ्यावर ऊन खूप पडतंय, खूप असं दाट ऊन आहे आणि त्या गरमीनं तो काय झालाय या डब्यामध्ये येऊन बसलाय. पाणी देखील पिलाच असेल तो नक्की. आणि हे बघा, हा
आले, करतो मी थोड्या वेळात.
तर हे बघा किती सुंदर पद्धतीने या पाण्यामध्ये तो बसलेला आहे. आणि काहीतरी खाल्लंय त्यांनी, काहीतरी खाल्लेलं दिसत आहे पोटामध्ये.
ए इकडे अलीकडे.
तर हे बघा पायरीवरून खाली उतरतोय, आपण त्याला तिथे खालीच कॅच करू.
त्याला खाली घ्यायचं का?
ए बाई, त्या दरवाजा लाव, दरवाजा लाव.
स्पीडनं पळतोय बघा किती.
दरवाजा लाव,
हे बघा इथून उतरतोय.
दरवाजा लावून घे. ते कपडा घे.
तुम्हाला वर, खालून वरती जाताना दिसला होता का?
हा, वरून
डायरेक्ट वरती दिसला बसलेला.
नाही, आम्हाला वरतीच होता.
वरतीच बसलाय पाण्यातच डायरेक्ट.
हा हा
पाण्यात जाऊन बसला
म्हणजे तुम्ही पाहिलं तेव्हा पाण्यातच पाहिलं,
हा हा.
तो.
कुत्र्यामुळे समजला असेल.
तो कुत्रा बराच वेळ झाला भुंकत होता.
वरून कुत्रा भुकत भुकत होता.
हा तुम्हाला अंदाजच नाही आला का बघतोय.
हा, असं हिरी भुकते असं वाटलं.
हा आणि पाण्यात तेवढं खालून कोण बघणार ना वरती ना.
हा.
तर हे बघा आता तिथून निघला आणि इथे बसलाय. ते बघा पाळीव प्राणी जे आहेत ना ते एवढे फायद्याचे असतात. जे कुत्रे मांजर आहेत ना ते कुठे साप वगैरे दिसला तर भुंकून आपल्याला सांगत असतात की ते आहे बाबा साप वगैरे काहीतरी. तर असाच कोबरा तिचा साप इथे होता. तर अडचण तर बिलकुल नाही, एकदम स्वच्छ आहे, त्याच्यामुळे पटकन नजरेत आला हा साप. अशीच स्वच्छता राहू देत तुमच्या घराच्या आसपास, जेणेकरून एखादा साप जरी तुमच्या घराच्या आसपास आला तर तुम्हाला लगेच समजेल, लगेच तो दिसेल. फण काढते बघा सुंदर. आज संक्रांतीचा दिवस आहे आणि संक्रांतीच्या माझ्यातर्फे तुम्हाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा.
तर हा इंडियन स्पेक्टॅकल्ड कोब्रा असा हा सुंदर फन काढतो आणि ह्याचं जे हे फन आहे ह्याच्यावर ज्या पद्धतीचं चिन्ह असतं त्या चिन्हावरून याला इंडियन स्पेक्टॅकल्ड कोब्रा असं नाव दिलंय.
त्याला वापरायचं.
कुठून आले रे?
नाग आहे.
नाही
नाग आहे, फन काढतो ना बघा.
नाही
काढला त्यांना फन स्वतःच
पुन्हा काढणार.
काढतो. जे चपळ साप आहेत ना, चपळ असे एकदम अग्रेसिव्ह, ते काय करतात असा लगेच आपल्याला पाहून फणा काढतात.
हो हो.
तसं तर साप असं काही करत नाहीत, कुत्र्याला पण असा डायरेक्ट चावला नसता.
म्हणजे हे नेमकं आता एक घाब घाबरून काढलं म्हणायचं.
जर कुत्र्याने त्याला जवळ जाऊन छेडला असतं ना तरच चावला असतं, तसं नाही चावणार.
त्याला धक्का गिक्का लागला.
हे बघा कसं अटॅक करतो आता जवळ आल्यावर, हे का?
ते पुसतं.
हा आवाज काढतो ना तो एक प्रकारचा. चला घेऊया आपण रेस्क्यू करू ना. खाल्लंय आणि काहीतरी मला वाटतं बेडूक वगैरे खाल्ला असेल.
हा.
हा हा बेडूक खाल्ला असणार.
काय खाल्लंय का त्यांनी? हा. ए बघ कुठं गेला? ए
नाग आहे ना?
बघ कुठं गेला? ए
नागच आहे का नक्की?
नागच आहे ना?
हम्म.
त्याला विचारते ना छोटूला.
त्याला पळतंय तरी पळायला का? घे.
तो त्याच्या जीवाला घाबरतो आपण.
हा हा ना. त्याला पण भीती असेल ना.
हो, तो पण आपल्याला घाबरतो. त्याला का त्यानेच तुम्हाला दाखवलं.
ये रे बाहेर चल.
अरे बापरे, पकडला साप. काय नाव आहे याचं?
पकडला बघ.
Rocky. Rocky.
अलीकडे रे.
काय अलीकडे?
हा पकडला त्यांनी.
तर हे रॉकी आहे आणि ह्यानी साप दाखवला होता आपल्याला कुठे आहे. छान आहे.
बरं बरं.
लहान होता.
त्याला वाया घालवता, लगेच त्याला सोडून टाकू. तर हे बघा, हे बघा किती चपळ.